एकटी संस्था संचलित आण्णा माई सेवासदन वडणगे या ठिकाणी स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. एकटी संस्था संचलित आण्णा माई सेवासदन वडणगे या ठिकाणी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन खादी ग्रामोद्योग संघचे माननीय संस्थापक सुंदर देसाई यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एकटी संस्थेचे कार्यकारी संचालक माननीय डॉक्टर अमरसिंह राजपूत यांनी एकटी संस्थेच्या कार्याची माहिती सांगितली. प्रमुख पाहुण्यांची ओळख एकटी संस्थेचे तज्ज्ञ सं सल्लागार जैनुद्दीन पन्हाळकर यांनी करून दिली. तसेच एकटी संस्थेमार्फत वडणगे गावामध्ये कचरा वेचक महिला म्हणजेच परिसर विकास भगिनी यांचे संघटन गेले सात ते आठ वर्षापासून असल्याची माहिती सांगितली. यावेळी वडणगे गावचे डॉक्टर अजित देवणे सर अनाथ निराधार तसेच कचरा वेचक महिलांसाठी जास्तीत जास्त वैद्यकीय मदतीद्वारा आरोग्य शिबिरे घेऊन आरोग्य शिबिराचा लाभ देण्यात येईल असे सांगितले. वडणगे गावचे तलाठी प्रकाश महाडेश्वर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच सचिन कुंभार, अतुल नांगरे, वसुधा कचरा वेचक संघटनेचे अध्यक्षा अक्काताई गोसावी, परिसर विकास भगिनी, वडणगे ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा करण्यात आला. तसेच सदरचा कार्यक्रम एकटी संस्थेच्या अध्यक्षा माननीय अनुराधा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पाडण्यात आला व एकटी संस्थेचे कर्मचारी अभिजित कांबळे, अर्चना आळी व पुष्पा कांबळे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुष्पा कांबळे यांनी केले तर आभार अभिजित कांबळे यांनी मानले. अशा बातम्या पाहण्याकरता लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.